Rashtrawadi Ajit Pawar गटाकडून असलेले काही नेते मंडळींनी भाजपाच्या प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत पक्षप्रवेश केलं. त्यामुळे जिंतूर शहरात असलेले युवा नेते सुरेश नागरे हे पुढील रणनीती काय आखतात याबाबत जिंतूर सेलूच्या विधानसभेतील नागरिकांसोबतच कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम अवस्था निर्माण झालेली होती. दरम्यान ही संभ्रम अवस्था दूर करण्यासाठी युवा नेते सुरेश नागरे यांनी पुढाकार घेऊन आज त्यांच्या कार्यालयामध्ये त्यांचा संवाद मेळावा संपन्न झालेला आहे. यावेळेस अनेक नेते मंडळींनी रोष व्यक्त करत गेलेल्या मंडळीबद्दल विविध असे तर्क वितर्क लावलेले आहे. दरम्यान आता ही संवाद मेळावा संपल्यानंतर आपल्यासोबत बोलण्यासाठी युवा नेते सुरेश नागरे व त्यांच्या अर्धांगिनी आहे, या दोघांसोबत आपण संवाद साधणार आहे. त्यांचं काय म्हणणं आहे ते पाहायचं आपल्याला. आणि पक्षातून आपले मोठे काही नेते मंडळी या ठिकाणी पक्षाला रामराम ठोकून गेले, त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
त्यांना या पक्षामध्ये राहायची इच्छा नव्हती, त्यांना दुसऱ्या पक्षाची विचारधारा पटत असतील म्हणून ते दुसऱ्या पक्षात गेले असतील.
विधानसभा निवडणुकीमध्ये एक महत्वाचा फॅक्ट चालला होता, मराठा आणि ओबीसी आरक्षण. आता त्या अंतर्गत आपल्याकडे ओबीसीचा एक चेहरा म्हणून बघितला गेला होता. आता स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपली काय रणनीती राहणार?
पहिलं आत्ता नाही, जेव्हा नागरे साहेब आम्ही राजकारणामध्ये आहेत तेव्हा तेव्हा आम्ही कोणत्या जाती जातीचं राजकारण करत नाही. आम्ही ओबीसी ओपन हे कोणतं आम्ही जात राजकारण करत नाही, मला हे कळत पण नाही. आणि आपण एक आहेत असं म्हणून आम्ही चालतो. काही लोक असतात त्यांनी आजूबाजूच्या माझ्या काही लोकांनी O B C pattern open pattern काही प्रयत्न केलं, पण ते तसं राजकारणामध्ये तसं चालत नसतं. तर येणारी ही निवडणूक ही विकासाची पाहिजे, निवडणूक ही लोकांची कामं झालेली का कामं झाले पाहिजे त्याच्यासाठी असते. तर आपण त्या मुद्द्यावर ही निवडणूक, जे पण निवडणूक येतील आपण त्या मुद्द्यावर निवडणूक लढवणार.
आता सध्या तुमचं माजी आमदार विजय भांबळे सोबत सकाळी बैठक झाली, त्या बैठकीत काय संवाद झाला?
काय नाही, आम्हाला दादानी जे आम्हाला आदेश दिले होते, आम्हाला दोघांना मिळून काम करायचं, पक्षाला वाढवायचं, तालुक्यात पक्षाला वाढवायचं, जिल्ह्याला पक्षात वाढवायचं. आम्हाला अजितदादाचं म्हणणं आहे की आपल्याला महाराष्ट्रात कसं पक्ष वाढवता येईल, आपल्या त्या कामाला लागायचं, म्हणून त्या विषयाने आम्ही बसलो आणि एकत्र तालुक्या आणि जिल्ह्यामध्ये पक्ष कसं वाढवता येईल त्याच्यावर चर्चा झालेली आहे.
पुढील रणनीतीमध्ये आता आपल्याकडे असा म्हणजे कार्यकर्त्यांचा जो ओघ आहे त्याच्यामध्ये नाराजीचे सूर आल्यास त्याची कशी आपण दखल घेणार?
नाराजगीचे सूर असतं तर कोणीतरी एखाद दोन या मीटिंगमध्ये कोणीतरी काहीतरी प्रश्न मांडले असते, कोणी कोणी बोललं असतं काहीतरी. मी सगळ्यांना विचारलं तर सगळ्यांनी बोललं की आपल्याला राष्ट्रवादी पक्षाला राहायचं आणि आपल्या राष्ट्रवादी पक्षाचं काम करायचं.
आज तुमच्या संवाद मेळाव्यामध्ये सेलूचे फार कमी नेते आले, कारण काय?
आता सोयाबीन काढण्याचा वेळ आहे, चालू आहे, अनेक लोक बिझी होते. आता ही जिंतूरची मग जास्त बैठक ही आम्ही जिंतूरच्या लोकांनाच फोन केले, काही प्रमुख होते त्यांना शेलूचं बोलवण्यात आलेलं.
सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेबाबत जिंतूर सेलूच्या ज्या मतदार आहेत त्यांना काय आवाहन करू इच्छिता?
जिंतूर सेलू तालुक्याच्या जनतेला मी एकच विनंती करतो की आता तुम्हाला परत संधी मिळणार आहे स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीप्रमा निवडणुकीच्या माध्यमातून. जे आता जिल्हा परिषद पंचायत समिती येतील त्याच्यामध्ये तुम्ही योग्य कॅन्डिडेटला निवडून द्या, ज्याच्या की विकास होऊ शकतो. आणि राष्ट्रवादी हा पक्ष मागच्या पंधरा वर्षातून जिल्हा परिषद त्यांच्या ताब्यात होती. तुम जेव्हा जिल्हा परिषद ताब्यात होती तर अनेक विकासाचे कामं या तालुक्यामध्ये झालेले आहेत. तरी आम्ही तुमचं परत कामं करू, चांगले जो योग्य कॅन्डिडेट असेल तो चांगला निवडून येऊन तुमचं काम करत असेल तशा कॅन्डिडेटला तुम्ही निवडून द्या आणि आम्ही तसंच राष्ट्रवादी पक्ष आम्ही तसंच कॅन्डिडेट इकडे देणार आहेत यावेळेस.
माजी आमदार विजय भांबळे यांनी त्यांच्या सभेमध्ये एक उपदेश दिला होता आपणास, जिंतूर तालुक्यातील एक सांडार चौकडी म्हणून आहे, त्याच्यासोबत सतर्क राहा, ही मंडळी सोबत राहून तुम्हाला दगा देईल असं त्यांची भावना व्यक्त केली होती. आणि तीच परिस्थिती
त्यांना त्यांना का त्यांना काय अनुभव आले असेल म्हणून त्यांनी सांगितलं असेल.
अच्छा झालेल्या बंडखोरीच्या नंतर तुम्ही काय, मी याच्यातून काय बोध घेणार?
नाही, त्यांना इच्छा नव्हती, त्यांना विचारधारा भाजपची पाहिजेत होते. त्यांना वाटलं की त्या पक्षात गेल्यानंतर त्यांचे खूप कामं होतील, पण आता वेळ काळ माहीत पडेल किती कामं झाले, जनतेचे कामं किती केले त्यांनी, माहीत पडेल आपल्या सर्वांना.
असं एक तर्क लावला जाते की माजी आमदार विजय भांबळे यांचं त्यांच्यासोबत पटत नाही म्हणून ते भाजपामध्ये गेले.
आता तुम्ही त्यांना ते विचारू शकतात. आता त्यांच्यावर पटतं की ते बोलले आम्हाला ते पटत नाही, आम्हाला आम्हाला निधीसाठी जायचं, विकासासाठी जायचं, असं त्यांचा उद्देश होता बोलायचा.
नंतर आपण सुरेश नागरे यांच्या अर्धांगिनी यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. SAR NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण खूप दिवसानंतर माध्यमाशी संवाद साधत आहे.
धन्यवाद. परत एकदा. हो.
आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक लागत आहे, त्याबद्दल आपलं काय वाटचाली राहणार?
आता आपण जे आम्ही आधी बोललो, भैया बोलले की जे पण योग्य ते निर्णय असतील पक्षाचे, भैयाचे, विजयरावचे, ते आपण योग्य ते निर्णय घेणार आणि त्या पद्धतीने जे पण कॅन्डिडेट खंबीर असेल कोणत्या पण सर्कलसाठी त्याप्रमाणे तिकीट देऊन एकत्रच, कारण की आपण आज विजयरावजी भांबळे आणि भैया एकत्रच आहेत, तर असा एकत्र निर्णय घेणार आहोत आपण आणि त्यांना प्रत्येकाला तिकीट देऊन आपण ही निवडणूक नक्कीच लढवणार आहोत.
सध्या आपण कोणतं सर्कल निवडणूक कोणती कोणतं सर्कल चांगलं वाटतं तुम्हाला?
मला असं वाटतं की मी लढले होते मागच्या टर्मला एक सात वर्ष आधी आडगावमधून, सो मला त्या सर्कलचा अभ्यास आहे, पण सध्या कोणतं सर्कल माझ्यासाठी योग्य राहील हे आपला पक्षच डिसाईड करू शकेल.
सध्या ते सर्कल एस टी प्रवर्गासाठी सोडले.
आरक्षण आता एकदा तेरा तारखेला आपल्याला कळाल्यावर मला वाटतं त्याच्यानंतर आपल्याला योग्य ते निर्णय घेता येईल.
स्वराज्य संस्थेमध्ये आपण कोणता मुद्दे घेऊन
कोणते मुद्दे घेऊन जाणार म्हणजे?
जनतेचे कोणते असे मुद्दे आहेत?
हा, जनतेचे जे पण अडीअडचणी आहेत मी जनतेची, आता अनेक दिवस झाले मी असं विचारलं सगळ्यांना की इकडे काय कामं चालू आहेत.
हा.
आपली जी सगळे म्हणतात सरकार आहेत, मोदी आहेत, आपले सी एम आहेत, आपले इकडे मंत्री आहेत, पालकमंत्री आहेत, तर माझी अशी अपेक्षा होती की इथे अनेक चित्र बदललेलं असेल जिंतूरचं आपलं. कोणते पण जे बेसिक कठीण कठीण गोष्टी होते इकडे, रस्ता, पाणी किंवा कुठल्या पण गोष्टी असतील, त्या पद्धतीत काहीतरी बदल घडला असेल. पण मला असं वाटत नाही की असं कोणत्याही सुधारणा इकडे झालेल्या आहेत. आणि हे पण ऐकण्यात आहेत की आपल्या मंत्री महोदय पण इकडे नसून त्यांचे वडीलच फक्त जमेल तेवढं इकडे मॅनेज करायला बघतात. ते पण मला असं कुठेतरी योग्य वाटत नाही. त्यामुळे मला जी पण अडीअडचणी आपल्या स- जनतेची असतील ती आपण नक्कीच सोडवणार.
सुरेश नागरे व त्यांचे अर्धांगिनी यांच्याशी आपण संवाद साधलेले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत जसं जसं वाढत आहे तसं तसं राजकीय पारा वाढत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये लवकरच आपल्याला काय निकाल लागतील हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.